सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाडशाखीय वाणी समाज आकांक्ष महिला मंडळ इंदिरानगरच्या वतीने विवाह संस्कार लघुनाटिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात आजचा ज्वलंत प्रश्न लग्न जमण्यास होणारा विलंब आणि लग्न झाल्यानंतर येणाऱ्या समस्या हा विषय होता. लेखानगर येथे ही स्पर्धा पार पडली. आमदार सीमा हिरे, रश्मी हिरे, त्याचबरोबर माजी नगरसेवक सतीश सोनवणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी लघुनाटिकाद्वारे समाजातील कुटुंबांचं प्रबोधन करण्यात आलं.
आला आहात म्हणून म्हटलं आपणच करावा फोन.
अहो तसं काही नाही हो विजयाताई, त्याचं काय आहे ना, माझी सुनबाई जाते दहा वाजता बँकेत, घरकामाचं सगळं आटोपून जाते होती, पण घरकामाची बाई येते, तुम्हाला तर माहितीच आहे ना की त्यांच्यावर किती लक्ष ठेवावं लागतं ते. त्याच्यानंतर माझा नातू येतो शाळेतून, मग त्याचं जेवण, त्याच्या गप्पा. तसं नाही हो अश्विनी ताई, माझ्या सुनबाईला की नाही आज महत्वाची मीटिंग होती म्हणून लवकर ऑफिसला गेली.
आज आपल्या मुलांच्या लग्नाच्या विचारानेच मी तुम्हाला इथे बोलावले आहे. हो ना. अगं माझी मुलगी म्हणते तिला मुलाचं स्वतःचं घर हवं, गाडी हवी, नोकर चाकर हवे.
चला, मुहूर्ताची वेळ झाली आहे. थांबा. अरे, कोणीतरी सेल्फी घ्या ना.
दरम्यान या स्पर्धेमध्ये आठ संघांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, उत्तेजनार्थ दोन क्रमांक अशी बक्षीस वितरण ठेवण्यात आले होते आणि सहभागी कलाकारांना मेडल देऊन गौरवण्यात आलं. विशेष आकर्षण म्हणजे लकी ड्रॉच्या माध्यमातून तीन पैठणी यावेळी देण्यात आल्या. दरम्यान या अनोख्या स्पर्धेबाबत सतीश सोनवणे, आमदार सीमा हिरे आणि आशा सोनजे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मुसळे, वाणीताई आणि सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि उपस्थित माता आणि बंधू भगिनी, खरं तर आपण समाजासाठी काही देणं लागतो आणि त्यासाठी ती धडपड आणि ती विशेषतः आमच्या माता भगिनींची मी नेहमी बघत असतो. नेहमी माझ्याकडे वर्षाताई, सोनजे वहिनी ते येणार, तळमळ करणार, बापू आम्हाला हॉल द्या, आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, आमच्या इतक्या महिला आहेत, इतक्या महिला येणार आहेत. ती तळमळ बघून मला खूप त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. म्हणून त्यांना कधीही मी आजपर्यंत रिकाम्या हाताने जाऊ दिलं नाही. त्यांना जी मदत लागेल ती करण्याचं, कारण तुमची तळमळच इतकी मोठी आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या पूर्ण शहरात या आमच्या माता भगिनी जमवल्या, याचं खरंच श्रेय तुम्हाला जाईल. आणि या माध्यमातून आपण समाज प्रबोधन तर करणार आहोतच, परंतु त्या निमित्ताने आपण सर्व मित्रमैत्रिणी, नातेवाईक एकत्र येत असतो, आपले सुख दुःख सादर करत असतो आणि यातून खऱ्या अर्थाने समाजाची पण बांधणी होती.
असलेल्या सगळ्या माझ्या भगिनींनो, आज आज आपल्या मंडळाने एक अतिशय चांगला प्रोग्राम, चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. त्याबद्दल मंडळाचं, संपूर्ण मंडळाचं मी मनापासून कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते. आज आपण बऱ्याच वेळच्या सगळ्या जणी बसलेल्या आहात आणि वेगवेगळ्या लघुनाटिका इथे सादर करण्यात आल्या, ज्यातून आपल्याला प्रबोधन व्हावं याकरता या नाटिका सादर केलेल्या होत्या. आणि आज आपण बघतो की पूर्वी मी बऱ्याच वधूवर मेळाव्यांना जात असते, अनेक ठिकाणी अनेक समाजाचे वधूवर मेळावे असतात आणि तिथे गेल्यानंतर बऱ्याच वेळा आपण बघतो की मुलाकडचे पक्ष असतात, मुलीकडचे असतात, प्रत्येकजण आपल्या स्टेजवर येऊन आपली ओळख करून देतात, मुलाकडचेही देतात. परंतु आज आपण बघतो की हे मेळाव्यांची गरज का आलेली आहे? कारण पूर्वीच्या काळी आपण बघायचो की नेहमी आपल्या घरातले कुटुंब एकत्र असायचं, मुलं मोठी झाल्यानंतर आपोआप त्यांच्या नजरेसमोर आल्यानंतर लगेचच त्यांचे लग्न जुळून जायचे आणि लग्नाचं विवाह जमवणे हा विषय सुद्धा येत नव्हता.
नमस्कार, मी सौ आशा गणेश सोनजे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लाडशाखीय वाणी समाज आकांक्षा महिला मंडळ इंदिरानगर नाशिक यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वेदांत मंगल कार्यालय लेखानगर येथे लघुनाटिका स्पर्धेचे आयोजन केले होते. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक या प्रभागातील नगरसेवक श्री सतीश बापू सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाचे कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या ते कायम आकांक्षा महिला मंडळ मंडळास सहकार्य करत असतात. या कार्यक्रमास माननीय सौ सीमाताई हिरे आमदार या उपस्थित राहून त्या म्हणाल्या की अशा लघुनाटिका सादर करण्याची ही काळाची गरज आहे, कारण खरे समाजाचे प्रबोधन अशा कार्यक्रमातूनच होत असतात. नाटिकेचा विषय होता विवाह संस्कार, म्हणजेच विषय आहे घराघरातील संवाद साधू मनामनातील. स्पर्धकांनी लग्न जमण्यास होणारा विलंब व लग्न जमल्यानंतर येणाऱ्या समस्या याचे लघुनाटिकेद्वारे सादरीकरण नाशिकमधील आठ महिला मंडळांनी केले.
दरम्यान या स्पर्धेमध्ये आठ महिला मंडळांनी सहभाग घेतला होता. तसेच असंख्य महिलांचा प्रतिसाद लाभला. मंडळाच्या अध्यक्षा आशा सोंजे, वर्षा मुसळे, मनीषा खैरनार, चारुलता अमृतकर, सारिका सोंजे, जिगीषा महाजन, नीलम बधान, रेखा कोतकर, शैलजा बधान, पल्लवी खुटाडे, प्रभावती बाविस्कर, सुजाता कुडे आदी संचालक मंडळ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तसेच प्रेक्षकांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.